सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक एकोणावीस एप्रिल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले महाराष्ट्र राज्यातील सर्वच बाजार समित्याचे ताजे कापसाचे बाजारभाव शॉर्टकटमध्ये पटापट बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला मी स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे पहा. शेतीविषयक प्रत्येक माहितीसाठी आपण मला संपर्क करू शकता. नंबर स्क्रीनवर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न त्रेसष्ट सेहेचाळीस. फक्त मित्रांनो, मनपूर मनापासून विनंती आहे की दुपारी तीन ते सहा या दरम्यानच आपण कृपया फोन करावा, अन्यथा इतर वेळेला फोन घेतला जाणार नाही. कृपया तीन ते सहा या दरम्यान फोन करा. नंबर आपण स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. मित्रांनो, वळूया आपल्या ताज्या बाजारभावाकडे. अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशेपर्यंत कापूस भाव गेला. सावनेर या ठिकाणी तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत भाव गेला. त्यानंतर घनसावंगी नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी सहा हजार आठशे जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मारेगाव. एच फोर मध्यम स्टेपल कापूस पाचशे एक्क्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नासपर्यंतचा दर गेला. पारशिवनी या ठिकाणी एच फोर मध्यम स्टेपल सातशे सत्त्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासपर्यंतचा दर गेला. घाटंजी या ठिकाणी तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड लोकल दोनशे तेहतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर देऊळगाव राजा तीनशे क्विंटल लोकल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंधरापर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा लोकल कापूस तेराशे चौऱ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे एकाहत्तरपर्यंतचा दर गेला. वरोरा खांबडा लोकल कापूस तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर नेर परसोपंत चार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार चारशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल लोकल कापूस पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा दर गेला. त्यानंतर हिंगणघाट मध्यम स्टेपल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार क्विंटल आवक होऊन सात हजार सहाशेपर्यंतचा दर या ठिकाणी जाताना दिसत आहे. वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूस चारशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिमायतनगर सात हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन या ठिकाणी सात हजार चारशे दर आहे. त्यानंतर सिंधी सेलू मध्यम स्टेपल कापूस अठराशे पंधरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पासष्टपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. फुलंब्री या ठिकाणी मध्यम स्टेपल चौऱ्याण्णव क्विंटल कापसाला आठ हजार दोनशे हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भिवापूर या ठिकाणी दोनशे क्विंटल कापसाला सात हजार दोनशे दर मिळताना दिसत आहे. अकोट अकोला सात हजार नऊशे चाळीसच्या पुढे दर आहे.